म्हणजे आत्ताच्या स्टेजमध्ये नाही एक वेगवेगळ्या आम्ही ऑपोजिट कॅम्पमध्ये आहोत त्याच्यामुळे आत्ता जाण्याचा प्रश्न उद्भवतो विधानसभेमध्ये वंचितची काय भूमिका हे आमचे हे उद्या संपल्यानंतर मग आम्ही बसणार सर संजय राऊतांनी असंही म्हटलं आहे की ॲडव्होकेट आंबेडकरांना कायद्याचा अभ्यास करावा लागेल कारण टाटा हा कायदा बऱ्याच दिवसा आधीच रद्द झाला आहे तो त्यांनी राज ठाकरेंवर लावायचं सजेशन मला ज्ञान शिकवल्याबद्दल मी संजय राऊत यांचे आभार मानतो ते, ते नाव कशाला ठेवील पुढे त्यांचं त्यांची चळवळ आहे मागणी काही जण डिफर होतील काही जण सपोर्ट करतील त्यांना नावं ठेवण्याचा भाग नाही आहे त्यांनी लढाव माझं म्हणण्याचं पूर्णपणे लढा विचार हा विचार सर थोड्याच वेळापूर्वी जरांगेंनी प पत्रकार परिषद घेऊन असं जाहीर केलं आहे की के आम्ही आम सरकार आता आम्हाला आरक्षण देत नाही आहे त्यामुळे आम्हाला आता निव राजकारणात यावं लागेल आणि आम्ही राजकारणात आलं तर आम्हाला नावं ठेवू नका माझं जरांगे पाटलांना फार अगोदरपासूनच म्हणणं होतं की त्यांनी निवडणुका लढल्या पाहिजेत आणि हत्याने जर निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला घेतला असेल तर त्यांच्या लढ्यासाठी तो फार चांगला आहे असं मी त्या ठिकाणी ना थँक्यू थँक्यू सर थँक्यू